नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
धनगर समाजाला आरक्षण द्या अन्यथा जिल्हाधिकारी तहसील कार्यालयात मेंढरं घुसवू तुकाराम बाबा. सोन्याळमध्ये रस्ता रोको, शिंदे सरकारवर डागली तोफ. राज्यातील महायुतीचे सरकार आरक्षणावरून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. ज्या स्वातंत्र्यवीर शिंग्रोबा धनगरांनी इंग्रजाला सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यातून वाट दाखवली त्याच धनगर समाजाला आज आरक्षणासाठी उतरावं लागत आहे, ही शोकांतिका असल्याची खंत व्यक्त करत चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांना राज्य शासनाने धनगर समाजाला आरक्षण द्यावे अन्यथा येणाऱ्या काळात जिल्हाधिकारी तहसील कार्यालयात मेंढरा घुसवू असा इशारा दिला. जत तालुक्यातील सोन्याळ फाटा इथं हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली धनगर समाजाच्या आरक्षणासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. सकाळी दहा वाजता सोन्याळ फाट्यावर रास्ता रोको आंदोलनास सुरुवात झाली. रास्ता रोको आंदोलनानं जत उमदी महामार्गावरील वाहतुकीची मोठी कोंडी झाली. रास्ता रोकोमध्ये मेंढपाळ तानाजी कुलाळ यांनी आपली मेंढरं रस्त्यावर उभी करत वेगळ्या पद्धतीनं रास्ता रोको आंदोलनात सहभाग नोंदवला. यावेळी सोमन्ना हके, भाऊसाहेब कटरे, एकनाथ बंडगर, शिवानंद पुजारी, विक्रम पुजारी, सुरेश कोकरे, विठ्ठल पुजारी, अमोल वाघमोडे, पांडुरंग वाघमोडे, हणमंत पुजारी, सिद्धाप्पा पुजारी, माजी सरपंच जक्कांना निवर्गी, वतन गारळे, अनिल सरगर, नागेश गारळे, सिद्धू सरगर, कलमेश पुजारी, महांतेश बिराजदार यांसह मेंढपाळ तानाजी कुलाळ उपस्थित होते. महायुतीनं जातीत भांडणं लावू नयेत. राज्यातील महायुतीने आरक्षणावरून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुरू केलंय. आरक्षणाबाबत ठोस निर्णय न घेतल्याने समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे. तसेच समाजाला आरक्षण मिळत नसल्याने नाराजी पसरली आहे. महायुतीनं जास्तीत जास्त भांडणं न लावता आरक्षणावर निर्णय घ्यावा व समाजाला योग्य ते आंदोलन द्यावे असे आवाहन करत हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी महायुतीच्या धोरणांवर जोरदार टीका केली.
त्याचबरोबर ज्या धनगर समाजाच्या धनगर बांधवांनी या शिवगोबा धनगरनी ज्यांनी रस्ता दाखवला त्या धनगर बांधवाला आज रस्त्यावरती उतरून मेंढरं देखील या आंदोलनाला पाठिंबा देऊन आज रस्त्यावरती उतरून एक आगळा वेगळं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. माझी प्रशासकाने विनंती आहे, एक धनगर समाजच नव्हे तर मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, इतर समाज असेल, त्या प्रत्येक समाजामध्ये भांडणाची चीड निर्माण करून वेगवेगळ्या माध्यमातून त्या लोकांच्या मध्ये भडकवण्याचं काम चालू आहे. एका समाजापुरतं मर्यादित न राहता आपण त्या समाज सर्व समाजांना योग्य ते न्याय देऊन समाजा समाजामध्ये माणसा माणसामध्ये वाद न लावता एक एकोपा, हे महाराष्ट्र एक संतांची भूमी आहे, त्या संतांच्या पवित्र भूमीमध्ये अशा पद्धतीचं आतापर्यंत एवढ्या खालच्या लेवलचं राजकारण किंवा एवढ्या खालच्या लेवलचं समाज समाजामध्ये आमच्या आमच्यामध्ये वाद निर्माण करण्याची एक भूमिका त्या प्रशासकाच्या माध्यमातून होते. माझी ह्या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये ह्या समाजाची व्यथा.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.